Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालके यांनी दणदणीत विजय मिळवलाय. त्यानंतर भालके गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. यामध्ये भगीरथ भालके यांचे चिरंजीव आणि माजी आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांचे नातू शौर्यतेज यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. प्रणिता भालके यांच्या विजयाची घोषणा झाल्यानंतर शौर्यतेज याने आपले आजोबा कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांची हुबेहूब स्टाईल करत दाढीवरून हात फिरवत दंड थोपटले आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके जेव्हा जेव्हा निवडणूक जिंकायचे तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात दंड थोपटून आपण पहिलवान असल्याचे दाखवून देत. शौर्यतेज याने देखील आपल्या आईच्या विजयानंतर नानांची हुबेहूब स्टाईल मारत दंड थोपटून दाढीवरून हात फिरवला आहे. त्याची ही कृती पाहून भालके गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणखीनच उत्साह संचारला असून त्यांच्या आनंदाला आता उधाण आलंय. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.